सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. नागपूरमध्ये काँग्रेस आणि बीजेपीची युती नुकतंच खरेदी विक्री संघाचे निवडणूक झाले. त्या निवडणुकीत काँग्रेसची आणि बीजेपीची युती होती. दोन्हीही मनुवादी विचारसरणीचे असणारे पक्ष एकत्र पुन्हा झाले, ते काही नवीन नाही. मुळात हे बीजेपी आणि काँग्रेस अलग कधीच नव्हते. एकाच माळीचे आणि एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, हे तर सिद्धच झालेलं होतं. पण आता बीजेपी आणि काँग्रेसची ही युती नागपुरात नुकतंच झाली. यावर आता अंधभक्त काही बोलतील का नाहीत? ज्यांनी आंबेडकरवाद्यांचं पांघरण घालून या काँग्रेसची दलाली केली होती, ते आता हरिजन या काँग्रेसला प्रश्न विचारतील का नाहीत? राहुल गांधीला विचारतील की नाहीत की तुम्ही बीजेपी सोबत कशी काय युती केली? मुळात बीजेपी आणि काँग्रेस कधीच अलग नव्हते भावांनो. हे फक्त जनतेची आणि या भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांची, शेतकऱ्यांची फसवणूक करून लूट करण्यासाठी दिखावापणा करतात. एक खरेदी करतात तर एक विक्री करते. काँग्रेस खरेदी करते तर बीजेपी विकून टाकते. अनेक प्रोडक्ट, अनेक कंपन्या बीजेपीने विकून टाकल्या. काँग्रेस खरेदी करते, बीजेपी विकून टाकते. जनतेला फक्त चिवत्या बनवायचा या दोनही पक्षाचा धंदा चालू आहे. या महाराष्ट्रात एकही इमानदार नेता आता उरला नाही. या पुऱ्या महाराष्ट्रात फक्त एकच इमानदार नेता उरला, ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आम्हाला गर्व आहे की आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहोत. बाळासाहेब तुमच्यासाठी असतील राजकीय नेते. बाळासाहेब तुम्हाला फक्त राजकीय नेते वाटत असतील, पण बाळासाहेब आमच्यासाठी बोधिसत्वाचे नातू आहेत. आम्ही कधीच त्यांना राजकीय नेता म्हणून समजत नाही, तर बोधिसत्वाचे नातू म्हणून आम्ही त्यांच्या इकडे पाहतो. बाबासाहेबांच्या आबामुळे आज आम्हाला हे वैभव मिळालं. VIP राहणं, VIP खाणं हे फक्त बाबासाहेबांच्या पुण्याईनं आणि बाळासाहेबांच्या आबामुळे आम्हाला मिळालं. म्हणून आता समाजाला आवाहन करतो की बीजेपीची आणि काँग्रेसची युती झाली, हे दोनही पक्ष एकच आहेत, कधीच अलग नव्हते. आता तरी हरिजनांनी, अंधभक्त काँग्रेसांनी, काँग्रेसवाल्यांनी समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. ज्या काँग्रेससाठी तुम्ही अंधभक्त झाले, त्या काँग्रेसनं बीजेपी सोबत युती केली. अरे, बीजेपीच्या समोर काँग्रेस झुकली. हरिजनांनो, दलाली भडवीगिरी करणं बंद करा. स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेता. पहा त्या काँग्रेसनं काय केलं, लाचारीपणा. नागपुरात इलेक्शन झाले, देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी सोबत बैठक करून युती केली. आहे का त्याची खबर तुम्हाला? पा कशी लोणी खातात आणि तुम्ही सतरंजा उचलत बसा. विचारा त्या राहुल गांधीला की मनुवादी बीजेपी सोबत कशी काय युती केली. आहे का हिंमत तुमच्यात? काँग्रेसच्या सगळ्या आंबेडकरवादी या कार्यकर्त्याला मी आवाहन करतो, तुमच्या गांडीत धमक असेल तर बीजेपीला, काँग्रेसला विचारा, बीजेपी सोबत कसे काय युती केली म्हणून तुम्ही. ज्या काँग्रेसवर तुम्ही भरोसा करता ते काँग्रेस तर आता नरेंद्र मोदीच्या पायाखाली जाऊन लोटांगण घेऊ राहिली. आता तरी काँग्रेसमधून बाहेर येण्याचं काम करा आणि ज्यांच्या आबामुळे तुम्हाला वैभव मिळालं त्यांच्या नातवाला स्वीकारायचं काम करा, अन्यथा VIP खाणं, VIP राहणं पुन्हा निघून जाणार. VIP खाणं, VIP राहणं तुम्हाला टिकवायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना स्वीकारून वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रभर भरघोस मताने निवडून आणा, हे आवाहन करतो. बीजेपी आणि काँग्रेस एक नागनाथ आहे तर दुसरा सापनाथ आहे. एकाच नाणीचे दोन बाजू आहेत. बीजेपी आणि काँग्रेस एकच आहे. एकाच मायबापाचे हे दोन पक्ष पैदा झालेले आहेत. हे दोन मुळात कधीच अलग नव्हते. काँग्रेस आणि बीजेपी एकच आहे. अरे, वही शक्तिमान है, और वही गंगाधर है. गंगाधर आणि शक्तिमान एकच आहेत, म्हणून काँग्रेस आणि बीजेपी एकच आहे. आतापर्यंत फक्त जनतेची याईनं दिशाभूल केली, आता जनतेनं याची दिशाभूल करायचं काम करा हे आवाहन करतो. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आता जे स्वीकारण्याचं काम करा. या महाराष्ट्रातला एकच इमानदार नेता आहे, ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. जय भीम, जय शिवराय.